दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार बसले तोपर्यंत अन्याय सुरू, ठाकरेंचा शिंदेंवर घणाघात, मोदींना टोला. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकारच्या वतीनं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आपला अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं अर्थसंकल्पाचं स्वागत केलं जात असून महायुतीच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी हा अर्थसंकल्प सर्वसामान्य शेतकरी आणि महाराष्ट्राला समृद्ध करणारा असल्याचं म्हटलंय. मात्र दुसरीकडे विरोधकांनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना केंद्र सरकारला लक्ष्य केलंय. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासोबत दुजाभाव करण्यात आल्याचं विरोधकांनी म्हटलेलं आहे. तसेच या अर्थसंकल्पात काँग्रेसच्या न्यायपत्रातील योजना राबवण्यात येत असून ही उसळेगिरी असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले. आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बजेटवर ठाकरे स्टाईल प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदींनी नावडता महाराष्ट्र ही योजना सुरू केलेली दिसते अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरेंनी यापूर्वी बजेटवर प्रतिक्रिया देताना मला बजेटमधलं जास्त काही मा कळत नाही, पण पक्षाचा प्रमुख असल्याची प्रतिक्रिया द्यावीच लागते असं म्हटल्या म्हटलं होतं. यावरूनच भाजपने उद्धव ठाकरेंना टोला लगावला. महाराष्ट्राला बजेटमधून काय काय मिळालं याची माहिती दिली आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंनी बजेटमधून महाराष्ट्राला भरीव असं काहीच मिळालं नसल्याचं म्हटलंय. तसंच पंतप्रधान मोदींनी नावडता महाराष्ट्र ही योजना सुरू केलेली दिसते अशा शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.